नमस्कार मित्रांनो, Learning With Aaradhya चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत माझी शाळा सुंदर शाळा या विषयावर अतिशय सुंदर मराठी कविता. माझी शाळा सुंदर शाळा. सुंदर माझी ही शाळा, मला लागला पहा लळा. सुंदर माझी ही शाळा, मला लागला पहा लळा. गुरुजी शिकवतात पुस्तक, त्याने सुधारते माझे मस्तक. गुरुजी शिकवतात पुस्तक, त्याने सुधारते माझे मस्तक. शाळा नाही घरापासून दूर, सुट्टीत लागते मनात हुरहुर. शाळा नाही घरापासून दूर, सुट्टीत लागते मनात हुरहुर. शाळेमध्ये भव्य पटांगण, जणू माझेच आहे अंगण. शाळेमध्ये भव्य पटांगण, जणू माझेच आहे अंगण. मैदानात खेळतो विविध खेळ, कळत नाही कसा संपला वेळ. मैदानात खेळतो विविध खेळ, कळत नाही कसा संपला वेळ. वर्गासमोर आहे झाड मोठे, तशी सावली मिळेल कोठे. वर्गासमोर आहे झाड मोठे, तशी सावली मिळेल कोठे. शाळेची मजा घरी येत नाही, सुट्टीच्या दिवशी करमत नाही. शाळेची मजा घरी येत नाही, सुट्टीच्या दिवशी करमत नाही. धन्यवाद. अशाच प्रकारचे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा.